तर एखाद्या अज्ञानाला सुद्धा परमेश्वर ज्ञान द्यायच्या निमित्ताने एखाद्या ज्ञानियाला प्रवृत्त करतात. थोडक्यात सांगायचं म्हणजे इतकेच नव्हे तर ज्ञानिया फारच दृढ चर्यावंत असेल आणि लोहे पाणी गेले त्याप्रमाणे सगळे ज्ञान अंतरी साठून एक शब्दही बाहेर काढायला तयार नसेल तर आम्ही त्याला स्वप्नाद्वारे सुचून बोलते करतो. आता एखादा ज्ञानी आणि जर समजा लोहे पाणी गेले हिशोबने असावे, म्हणजे काहीच बोलायचं नाही, कुणालाच काही ज्ञान सांगायचं नाही, अशी बी काही ज्ञानी आहे. मग त्या ज्ञानियाला ती योग माया काय करते, स्वप्नात जाऊन सांगते की नाही तू त्याला ज्ञान सांग, त्याला ज्ञानाचं जे काय भांडार असेल ते त्याला उलगडून दे, त्याला मार्गदर्शन कर. अशी योग माया स्वप्नात जाऊन त्या ज्ञानीला सांगते. मग तो ज्ञानिया त्या अज्ञानाला ज्ञान देतो. हे सगळे योग कोण घडवते? परमेश्वराच्या प्रवृत्तीने माया योग घडवते. वातपित्त कफ एकत्र उद्रेक झाल्यामुळे आलेल्या तापात बडबड असताना आम्ही त्याच्या मुखून शास्त्र ओढून घेतो. आता एखादा सन्निपातलेला आहे, म्हणजे आजारी आहे आणि त्याला तर ज्ञान ऐकायची इच्छा आहे, ज्ञान घ्यायची इच्छा आहे, तर अशाला सुद्धा आम्ही त्याच्याकडनं शास्त्र वधून घेतो. आम्ही बाईसांना निरूपण करीत होतो खरे, पण आमचे सर्व लक्ष नागदेवाकडे लागले होते. आता हे स्वामी जरी बाईसाला निरूपण करत होते तरी स्वामींचं आंतरिक लक्ष सगळं नागदेवाकडे होतं. कारण दोन देव दोन वेळा उंच मठावर जाऊन आले की हा नेवाश्वरना आला का नाही नागदेव बघायसाठी. आता तिसऱ्यांदा काय होते पहा, वानरा अजून का आला नाही, त्याला इतका उशीर कसा काय झाला म्हणत आम्ही परत उंच मठावर गेलो. ही तिसरी वेळ आहे. नागदेवाला ब्रह्मविद्याशास्त्र ज्ञान निरूपण करण्याच्या हेतूने देव तिसऱ्यांदा परत उंच मठावर गेले आणि परत नागदेवाची वाट पाहत बसले. तेव्हा नागदेव येत असल्याला दिसला. आम्ही तसेच खाली आलो, उंच मठावर भेट झाली. मग देव खाली आले आणि देव खाली आल्यानंतर नागदेव बी नेवाशावरून आला आणि उंच मठावर त्यांची भेट झाली. एक श्रीचरण उंब उंबरठ्या खाली आणि एक श्रीचरण उंबरठ्यावर ठेवलेला होता. जो उंबरठा असतो नाही का दरवाजाचा, त्या उंबरठ्यावर एक श्रीचरण होतं, एक श्रीचरण उंबरठ्याच्या खाली होतं. आणि तेवढ्यात नागदेवाने काय केलं, स्वामींना श्री साष्टांग दंडवत घातला.
तशा स्थितीत तो श्रीचरणी लागला. तेव्हा आम्ही आधरती अधीरतेने विचारले, उशीर का बरे झाला वानर्या? जसं आपण एखादा ना आवडता मनुष्य असतो, प्रेमाचा मनुष्य असतो, आपण त्याला आदरतीने म्हणतो, अरे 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 तू इतका उशीर का केला, इतका उशीर तुला का झाला, असं आदरतीने देव त्याला नागदेवाला म्हणतात की वानर्या तुला एवढा उशीर का झाला? जी जी लागला थोडा फार उशीर, असे मोघम उत्तर देऊन नेवाशाहून आणलेल्या पालेभाज्या, पूजा साहित्य इत्यादी बाजार बाईसांना देण्यासाठी गेलो. आता तो काय म्हणतो की जी जी झाला मला खरा थोडाफार उशीर मान्य आहे, पण मी नेवासाला जाऊन भाजीपाला आणला आणि पूजा अवसराचं सामान आणलं आणि आत्ताच बाईसांकडे दिलं आणि आत्ताच तुमच्या दर्शनाला मी इथं आलो. बाजार बाईसाच्या हाती देऊन परत आलो, आपण तर वेळेवर आलो, मग स्वामी असे का विचारले? नागराच्या मनात शंका आली की मी वेळेवर आलो, सायंकाळचा पूजा अवसर म्हणा किंवा निरूपणाचा टाइम म्हणा, अशा वेळेतच ते आले होते, तरी देव त्याला म्हणतात का हो तुम्ही उशीर का केला? आणि हा प्रश्नचिन्ह कुणाला पडला? नागदेवाला पडला. असा विचार करीत आमच्याकडे आल्यानंतर तो म्हणाला, जीजी मला तर येण्यास उशीर लागलेलाच नाही. तो म्हणतो जीजी मला तर काही उशीर लागला नाही, मी तर वेळेवर आलेलो आहे, मग स्वामी असं का म्हणतात हे त्याला काही समजना. मी अगदी वेळेवर आलो पण स्वामींनी उशीर लागला असे का विचारले? अरे आम्हाला निरूपण करण्याची अनावर प्रवृत्ती झाली म्हणून आम्ही उतावीळ होऊन तुझी वाट पाहत आहोत. देव काय म्हणतात, तू जरी वेळेवर आला ठीक आहे, परंतु आम्हाला जे काय ज्ञान सांगायची जी प्रवृत्ती होती ती आमची काय झाली, प्रवृत्ती अनावर आली. म्हणजे कधी मी निरूपण करू, कधी नागदेवाचार्याला ब्रह्मविद्या शास्त्र सांगू, कधी मी नागदेव नागदेवाचार्याला नवीन विषयाचं निरूपण करू, या गोष्टीबद्दल आम्ही काय झालो, तो उतावीळ झालो, म्हणून तुमची आम्ही वाट पाहत म्हणालो. यावर धन्यता व्यक्त करीत साष्टांग दंडवत घालून श्रीचरणी लागला. नागदेव म्हणाला, जीजी माझे भाग्य थोर. बघा, देव स्वतः त्या जीवाची वाट बघतात ज्ञान सांगायसाठी, तर नागदेव म्हणतो माझं केवढं भाग्य आहे की मला आज स्वामी मला ज्ञान सांगायसाठी माझी वाट बघताय आणि उतावीळ झाली, म्हणून त्याला इतका आनंद झाला की स्वामींचं मी ज्ञान निरूपण कधी ऐकू आणि मला स्वामींकडनं ज्ञान निरूपण कधी ऐकायला मिळेल, म्हणून तो बी स्वतः उतावीळ झाला. प्रसन्नपूर्वक निरूपण करावी जी. आणि देवाला काय म्हणतो, जी जी निरूपण करा पण प्रसन्नपूर्वक करा, मी ऐकायला तयार आहे. म्हणजे नागदेव बी प्रसन्न झाला ऐकण्यासाठी आणि देवालाही म्हणतो तुम्ही प्रसन्नपूर्वक मला ज्ञान निरूपण करा. त्यानंतर आम्ही नागदेवाला नागदेवाच्या विनंतीवरून निर्वचन प्रकरण सखोल निरूपण केलं.
त्यावेळी देवाने कोणतं प्रकरण निरूपण केलं? निर्वचन. जे निर्वचन प्रकरण आणि महावाक्य प्रकरण ही इतके महत्वाचे आहे की सर्वसाधारण संपूर्ण अभ्यास झाल्याशिवाय ह्याचा अभ्यास घेता येत नाही किंवा अधिकरण लोक सांगत नाहीत किंवा देत नाहीत किंवा एखादा कुठं महावाक्य पोथी असेल तिथंच ऐकायला मिळतं. तर असे प्रकरण, सखोल प्रकरण काय केलं स्वामींनी? निर्वचन प्रकरण या नागदेवाचार्याला निरूपण केलं. त्याला ईश्वर स्वरूपाचे यथार्थ ज्ञान ठरले. म्हणजे ईश्वर स्वरूप कसं आहे, किती मोठं आहे, किती विशाल आहे, हे सगळं निर्वचन प्रकरणामध्ये आलेले आहे. हे जे महत्वाचं निर्वचन प्रकरण आणि महावाक्य प्रकरण हे जे दोन महत्वाचे प्रकरण आहेत, हे दोन ह्यातला निर्वचन प्रकरण हे नागदेवाला काय केलं आमच्या स्वामींनी निरूपण केलं. तर अशा प्रकारे हे निर्वचन प्रकरण निरूपण करण्यासाठी आमचे स्वामी नागदेवाची वाट पाहण्यासाठी नेवाशरून येत असताना स्वामी उंच मठावर तीन वेळा गेले आणि नागदेव अजून का आला नाही, नागदेव अजून का आला नाही असं चिंतन करत राहिले. आणि ज्यावेळी तिसऱ्यांदा वर गेले, ज्यावेळी त्यांना नागदेव दिसला तेव्हा स्वामींना समाधान वाटलं. मग स्वामी खाली येता क्षणी नागदेवाची आणि स्वामींची उंच मठाची तिथं उंबरठ्यावरच काय झाली, त्यांनी भेट झाली. तिथं त्यांनी देवाला साष्टांग नमस्कार केला आणि मग देवानी प्रसन्न होऊन निर्वचन प्रकरण आमच्या नागदेवाला निरूपण केलं. तर अशा प्रकारे हे निर्वचन प्रकरण निरूपण करण्यासाठी स्वामींनी एक प्रकारचा किती हट्टहास घेतला किंवा एक प्रकारची किती प्रसन्नता दाखवली हे आपला आजच्या लीळेवरून आलं. आणि पचन पाचन न कीजे की आणि पचन पाचन कुठं करावं हेही स्वामींनी या लीळेमध्ये निरूपण केलं. तर अशा प्रकारच्या आपल्या ह्या आजच्या तीन का चार लीळा झाल्या. ह्या लीळा तुम्ही काय करा, चिंतन करा. त्या लीळेचं चिंतन केलं तर ही लीळा तुमच्या लक्षात राहील. आणि एक वेळा नाही तर दहा वेळा चिंतन करा, दहा वेळा ऐका, त्यावेळा हे तुमचं शास्त्र तुमच्या हृदयात साठवलं जाईल आणि त्या चिंतनाने तुमचे अनेक प्रकारचे कर्म नासले जातील, दुःख कमी होतील आणि परमेश्वर प्रसन्न होईल. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.